उभे राहतील ना. तुम्ही कशाला, आम्ही शांततेनं बोलतो ना. आम्ही तिथं वाद करायला नाही आलो, आम्ही चर्चा करायला आलो. चर्चा झाली पाहिजे ना.
बाहेर बोला.
चर्चा विनाकारण कशाला वातावरण खराब करायचं? चर्चा करतो ना आम्ही. काही म्हणजे काय हजार लोक आले का?
बाहेर बोलून घेतो, बाहेर
बरं, बोला ना, बाहेरच चालते ना आम्हाला.
थांबा, तिकडे नका जाऊ, थांबा.
आम्ही बाहेर
इथे इथे थांबा.
आम्हाला चालते ना, बाहेरही आले चालता. तर आम्ही तर म्हणून आलो की बोलायचं काम नाही. शेतकऱ्याच्या बांधावर तिकडे जा, कधी खेळले जा, काय या लागते आम्हाला. आता याची पीक पाहणी कसं करणार आहे? पीक कापणी आता याचा प्रयोग कसा करता तुम्ही सांगा आम्हाला. तुम्ही आहे ना आयुक्त, तुम्ही आता विम्यावाल्याची बाजू घेऊन बोलू राहिले का शेतकऱ्याची घेऊन बोलू राहिले, हा प्रश्न आम्हाला दिसून राहिला. ते थांबा ना, हे पीक कापणी अहवाल कसा घेता याचा सांगा.
नाही, मला हे कळलं नाही. ॲडवायझरी होतं बघा, ॲडवायझरी, मग तो क्रॉप कटिंगच्या नंतर प्रश्न आहे.
मिड सीझन
नाही, मिड सीझन ॲडवायझरी समजा आधी आपण त्याचं सर्वे पन्नास टक्के.
बरोबर. आता जर आपल्या सर्वेक्षणामध्ये संपूर्ण दोन लाख शेतकरी हे बाधित झालेले दिसतात, शेंगा नाही आहे किंवा व्हॉटेवर, मग त्याच्यामध्ये very question of crop cutting number one, किंवा विमा कंपनीला तो त्याच्या गोष्टी नाकारणं किंवा मीठ तुमच्या ॲडवायझरी जो
पण विम्याचा आणि पंचनामा, आता विमा आपल्याला किती दिवसात द्यायला पाहिजे ते क्लिअर झालं पाहिजे, कारण की किती घंट्याच्या आत पंचनामा झाला पाहिजे, किती घंट्याच्या आत शेतकऱ्याला मदत भेटली पाहिजे. ह्या पॉलिसीनुसार शेतकरी विम्याचा काहीच संदर्भात झाले नाही, काही पंचनामे झाले नाही आणि शेतकऱ्याला कोणत्याच प्रकारची अद्याप मदत नाही. आता याच्या जर विमा भेटणार नाही शेतकऱ्याला तर कधी भेटेल? आणि मागचाही विमा अजून भेटला नाही.
खरीप आणि
आता बुलढाणा जिल्ह्यात काय झालं साहेब, बुलढाणा जिल्ह्यात त्या दिवशी कृषी मंत्र्यांनी तिथल्या आमदारांनी बैठक घेतली. बुलढाणा जिल्ह्यात सरसकट त्याचा तेवीसचा विमा त्यांनी डिक्लेअर केला आम्ही देऊ म्हणून. अकोला जिल्ह्यात असं झालंच नाही. अकोला जिल्ह्यात आमचं काय म्हणणं होतं की पंचनामे, आता मागच्या वेळेस आम्ही कलेक्टर साहेबांकडे मिटिंग झाली होती, पंचनामे एक बी कृषी विभागाकडे सादर नव्हते केले.
यशो कुठे? यशो?
येसोने बोला ना.
या सर.
मला
हिरवे साहेब, तो विम्याचा विषय.
मागच्या वेळेस दोन हजार तेवीसचा जो विम्याचे पंचनामे तुमच्या इकडे हजर होते का? तुमच्या इकडे दिले होते का विमा कंपनी?
नाही दिलं.
मग मला सांगा, आमचं म्हणणं आहे की त्याचे त्या लोकांना सरसकट मदत द्या ना, तुम्ही पंचनामे झाले नाही म्हणून.
तुमचा मुद्दा तेवीसचा क्लिअर करतो. काय झालं, मुंबईला आमच्या सगळ्या लोकांना आग्रहामुळे आम्ही बैठक घेतली. त्या सगळ्या विमा कंपनी लोक बोलून घेतले, म्हणजे एच डी एफ सी कुठली ती कंपनी, तर तिथे माझ्यासमोरच ते फोटो बोलले की आम्ही कागदपत्र दिले, पंचनामे दिले, म्हणजे अधिकारी बोलवले तेव्हा त्याचं काही आपल्याकडून कागद कागद पंचनामे त्यांनी दिलेले नव्हते. मग मी कृषी आयुक्त जे आहेत त्यांना मी स्वतः फोन केला, म्हटलं तुमचे अधिकारी पाठवायचं, इथं लोकांना विम्याची रक्कम मिळाली नाही आणि तुमच्या विमा कंपनी लोक जे कागदपत्र द्यायला पाहिजे ते द्यायला तयार नाही आहे. आता त्या दृष्टीने मी मग जिल्हाधिकाऱ्यांना बोलवतो मिटिंगला. मी म्हटलं तुम्ही सरळ गुन्हे दाखल करू नका त्याच्या विरुद्ध, तर त्या काळ्या यादीत टाकून उपयोग नाही आहे, गुन्हे दाखल केले पैसे देणार ना, इतके त्यांना मी सूचना दिल्या होत्या. आता त्या कमिशनर सर काय झालं, what is
ते जेडी साहेब पण आहेत.
हां आता
तर त्यांनी काय आपलं त्यांनी डॉक्युमेंट दिले नाही. दोन ठिकाणची आता जर मिटिंग घेतली आणि यवतमाळमध्ये तसंच झालं, कंपनीचे पंचनामे नव्हते, पण आम्ही तिथं मग तो कलेक्टर साहेबांनी एक आदेश काढलाय की नैसर्गिक आपत्तीचा शेतकरी बसलेला आहे, म्हणजे नुकसान तेहतीस टक्के जास्त आहे आणि यांनी नुकसान कमी दाखवलंय, तर त्याला नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे ग्राह्य धरून नुकसान भरपाई द्या. कलेक्टरने आदेश काढला, पण त्याच्यानंतर त्यांनी सचिव मॅडमकडे अपील केलं, सचिव मॅडमनी हिअरिंग घेतलं आणि द्यायला सांगितले. त्यातले त्यांनी मग काही सॉर्ट करून तीस चाळीस हजार लोकांना दिले. इथं जर तशी ऑर्डर काढली तर आपल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये आहे.
हे मगाशी मी शिवपूर आहे ना गाव, ते ते शिवपुरा गाव मला वाटतं, शिवापूर शिवपूर त्या गावाला मी भेट दिली आणि त्यावेळी मी काही शेतकऱ्यांच्या शेतावर पाहिलं की याच्यामध्ये यावर्षी पूर्णतः म्हणजे सोयाबीनचं डॅमेज झालेलं आहे, शंभर टक्के त्याला कुठल्या प्रकारची शेंगा नाही आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख नव्वद हजार हेक्टरवर त्या संदर्भातलं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. मी आजच जिल्हाधिकाऱ्यांना त्या सगळ्या क्षेत्राचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्याला एन डी आर एफच्या प्रमाणात मदत मिळेल आणि यावर्षी संकट मोठं आहे शेतकऱ्यावर. दुसरा जो मुद्दा होता तो शेतकऱ्यांना या पार्श्वभूमीवर पीक विमा मिळणार की नाही, विम्याचे निकष आणि या वर्षीची या साधारण परिस्थिती अतिशय म्हणजे आपण दुष्काळ पडल्यानंतर मग आवर्षणमध्ये उत्पादन कमी होतं असं आपण म्हणतो आहे. इथं पावसाचे निकष जे आहेत एकशे नऊ टक्के पाऊस झालेला आहे, तो ते निकषात बसत नाही असं विमा कंपनीचं म्हणणं आहे. पण नुकसान शेतकऱ्याचं शंभर टक्के झालं याच्यात काही दुमत नाही आहे, सर्वेक्षण झालेलं आहे, शंभर टक्के नुकसान झालं आहे. म्हणून मी मला वाटतं पंचवीस किंवा सव्वीस तारखेला कृषी आयुक्त जमलं तर कृषी मंत्रालयाला विनंती करतो, विमा कंपनी संबंध अधिकारी जे आहेत त्यांना बोलावतो की याच्यात शेतकऱ्याला विमा कंपनी जबाबदारी काय, मग तर त्यांना कशी मदत शेतकऱ्याला होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करू.
नितीन देशमुखांची जी नाराजी.
हा नितीन मी नितीन राव जुने मित्र आहे, त्याशी बोललो मी. शेवटी त्या त्यांचा काही व्यक्तिगत भांडण नाही आहे, शेवटी शेतकऱ्यांच्यासाठी ते भांडतात ते. आज मी त्याची सविस्तर चर्चा केली. मला वाटतं एक प्र या सगळ्या प्रश्नामध्ये सरकारने यापूर्वीच कार्यवाही सुरू केली होती आणि ती शंभर टक्के शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका राज्य सरकारची आहे.
दिला होता, त्याचा धसका घेऊन आज पालकमंत्री आलेत का गावात?
आम आमचा आमचा आंदोलनाचा इशाराच नव्हता. आमचा पालकमंत्र्याला आणून शेतकऱ्याच्या बांधावर नेण्याचा इशारा होता. आणि लाडली बहीण, ज्या लाडल्या बहिणीवर अत्याचार झाला, आमच्या ज्या कुटुंबावर, ज्या मुलींवर अत्याचार झाला, त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आम्ही त्यांना घेऊन जाणार होतो. आमचं आंदोलन नव्हतं. आज पालकमंत्री आले, विशिष्ट भागामध्ये ते गेले शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी. बाळापूर मतदारसंघात नाही आले, ठीक आहे, विशिष्ट भागामध्ये गेले असतील तरी शेतकऱ्याच्या बांधावर गेले. आम्ही जो इशारा दिला त्या इशाऱ्यामुळे पालकमंत्री आज शेतकऱ्याच्या बांधावर जावं लागलं. हे आज आमच्या शेतकऱ्याचं यश आहे. ज्या शेतकऱ्यांनी इशारा दिला होता, शेतकऱ्याच्या नावाखाली आम्ही ज्या सेनेनं इशारा दिला होता की आम्ही पालकमंत्र्याला घेण्यासाठी जाऊ, ते पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर जरी विशिष्ट भागामध्ये गेले असतील तरी गेले आणि त्यांनी पाहणी केली आणि वास्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली. जी वास्तुस्थिती लपत होती, दिसत नव्हती शासनाला, ते आज पालकमंत्री विशिष्ट भागात जरी गेले असतील तरी ते दिसली, वास्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली. आणि त्या संदर्भात विमा कंपनीची सव्वीसला जे बैठक केली त्या बैठकीमध्ये आम्ही उपस्थित राहू. शेतकऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहू आणि शेतकऱ्याला शेवटच्या क्षणापर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि न्याय जर मिळाला नाही तर शेतकऱ्यासाठी वाटेल ते आम्ही करू. आणि पालकमंत्री आज काजीखेडला व्हिजिट देतील अशी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो.
जाणार होते, पालकमंत्री आज आले, काय चर्चा झाली, मागण्या काय होत्या?
पालकमंत्री इथं आले आणि आम्ही जे वांजोटं सोयाबीन होतं, ज्याला शेंग नव्हती, ते सोयाबीन देऊन आम्ही पालकमंत्र्यांना स्वागत केलं की हे सोयाबीन बघा शेतकऱ्याचं कसं आहे. आणि पालकमंत्र्यांनी सविस्तर शेतकऱ्याचं म्हणणं आज ऐकून घेतलं. परंतु विम्याच्या संदर्भात जे आमच्या मागण्या होत्या दोन, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीसची मागणी की जो जो दोन हजार चोवीसचा शासन निर्णय सांगतात तो शासन निर्णय नंतर आला आणि दोन हजार अद्यापर्यंत मिळाली नाही. आणि सध्याच्या शेतकरी दोन हजार चोवीसच्या सोयाबीनच्या संदर्भात आणि पिकाच्या संदर्भात आम्ही जे सोयाबीन दाखवलं त्या सोयाबीनला एक शेंग नाही. आम्ही पालकमंत्री महोदयांना हेच विनंती केली की शेतकऱ्याला या सोयाबीनचं उत्पन्न झिरो उत्पन्न आहे आणि झिरो उत्पन्नामध्ये शेतकऱ्याला विम्याच्या संदर्भात किती दिवसात मदत मिळायला पाहिजे. तर तिथं कृषी आयुक्त आपले अमरावतीचे कृषी आयुक्त होते, त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसाच्या आत मदत मिळायला पाहिजे. मग पंधरा दिवसाच्या आत विम्याच्या संदर्भात पंधरा दिवसात शेतकऱ्याला मदत मिळायला पाहिजे, कारण की त्याची पीक पाहणी अहवाल कुठून करतील, पीक कापणी अहवाल, कारण की त्या पिकाला सोयाबीनच नाही, सोयाबीनला शेंगच नाही, त्याच्यामुळे कापणी अहवाल कुठून घेतील. म्हणून पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्याला विम्याचे पैसे देण्यात यावे. त्या संदर्भात पालकमंत्री महोदयांनी सव्वीस तारखेला एक बैठक बोलाय बोलायची अशी आम्हाला सांगितलं आणि सव्वीस तारखेला नाशिकला का शिर्डीला जे बैठक बोलावतील त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या जिल्ह्यातले काही शेतकरी, पाच सहा शेतकरी व आम्ही त्या बैठकीला उपस्थित राहू. त्यांनी विमा कंपनीसोबत बैठकीला बोलावं.